नाव आतापर्यंत जे तुम्ही अभ्यास केला याचा तुम्हाला कमीत कमी वीस मिनिटं रोजचा तुम्हाला स्टडी करायची आहे. Yes no? जे तुम्हाला आतापर्यंत दिलं आहे याच्यामध्ये अभ्यासाच्या system, technique point, five P विद्यामध्ये जर सांगायचं झालं तर महत्वाकांक्षा, आपुलकी सहचर्य, व्यक्तिमत्व विकासातले काही प्रकार तुम्हाला दिले. स्टेज करेज हा प्रकार या ठिकाणी आता थोडासा लवकर आपण घेणार आहे. स्टेज करेज मध्ये मित्रांनो, स्टेज करेज मध्ये पाच पॉइंट आहेत. त्यानंतरच्या पुढचे तीन पॉइंट ज्यावेळेस तुम्ही आता पॉइंट लिहिणार आहे त्यावेळेस एका खाली एक लिहा. ज्यावेळेस तुम्ही पॉइंट लिहिणार आहे स्टेज करेजचे त्यावेळेस एका खाली एक लिहायचे. स्टेज करेज मध्ये पहिला पॉइंट हे तुम्हाला एका खाली एक घ्यायचं आहे. यानंतर त्याच साईडला त्याच्या समोरच्या या पाच पॉइंटच्या समोरच्या पॉइंट साईडला तीन पॉइंट घ्यायचे. दहा मिनिटाची भाषण कला, वरती हेड लिहायचं आहे, दहा मिनिटाची भाषण कला. यामध्ये पहिला पॉइंट एक ते दोन मिनिटाचा प्रारंभ, सहा ते सात मिनिटाचा मध्य. भाषण कला, दहा मिनिटाची भाषण कला, एक ते दोन मिनिटाचा प्रारंभ, सहा ते सात मिनिटाचा मध्य, दोन ते तीन मिनिटाचा शेवट. मित्रांनो, आपल्याला ज्यावेळेस आपण टीचर मध्ये जातो, व्हायचंय पुढे टीचर आपल्याला, येस नो, तर त्यावेळेस हे कलागुण तुम्ही जर आत्तापासून जोपासले, त्याची सुरुवात जर आत्तापासून केली तर तुम्हाला शेवटला ज्यावेळेस तुमच्या एकदम तुम्हाला टीचिंग करायच्या अशा पॉइंटला तुम्हाला सोपं जाईल का अवघड जाईल? सोपं आहे. Yes or no? तर त्याची प्रॅक्टिस करत राहा. याकरता पहिला पॉइंट नेत्र संपर्क, यांनी आय कॉन्टॅक्ट. तुम्ही आता सत्तर जण जवळपास, या सत्तर जणांचे जवळपास एकशे चाळीस डोळे होतात. या एकशे चाळीस डोळ्याला हे दोन डोळे गेली अडीच तासापासून कनेक्ट आहे. लक्षात येत आहे? अडीच तास होत आलेत आपल्याला. मित्रांनो, मला एक सांगा, हे सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट स्टेज करेज मध्ये भाषण कलेमध्ये जर असन हा हा नेत्र संपर्क आहे. जर तुम्हाला इथं नेत्र संपर्क नाहीये तर भाषण कला तुम्हाला एवढी अवगत होणार नाहीये, एवढं लक्षात ठेवा. नाही तर काही काही जण इथे येतात, इथं अध्यक्ष उपाध्यक्ष बसलेले आहेत सगळे, या ठिकाणाहून बोलतात आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कुठं फॅनवर बसले माणूस, काही काही जण असं पण बोलतात, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ते अजून फरशी खाली गेले नाही, तिकडेच बसले ते. Yes or no? Okay. काही काही जण एखाद्या वेळेस नवीन जर एखादा माईक आहे असा जर तो बोलतोय पण असा पटकनी बोलतोय तरी पण तो असाच बोलतोय, या हा चुकीचा पॉइंट आहे. मी जास्त टाइम न देता, मी थोडस टाइम न जाता मी लगेच पटकनी कनेक्ट करतो. मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की ज्यावेळेस तुम्ही इथून बोलताय, असंच बोलताय, असं चालताय, तर समजायचं तो नवीन आहे. याचं कारण असं की हा इथनं बोलतोय ना, त्यावेळेस त्याच्या पटकनी या हातामध्ये माईक आला पाहिजे. लँग्वेज आणि बॉडी लँग्वेज स्टेज करेजमध्ये फार इफेक्टिव्ह ठरू शकतात. याकरता तो पॉइंट घेतलेला पहिला पॉइंट आहे. त्यानंतर दुसरा पॉइंट आला आहे वर्तणूक. तुमची या ठिकाणी वर्तणूक असली पाहिजे, गती शब्दाची असली पाहिजे, ज्या त्या शब्दाला कसा हावभाव करायची हे आलं पाहिजे, एक्सप्रेशन तुमचं कसं असलं पाहिजे. एखाद्या वेळेस एखादी मैत्रीण हिची भेटली चार वर्षांनी हिला बस स्टॉपला, आणि ती म्हणते मला सर्व्हिस लागली, ही म्हणते हो का, इथं कसं तुम्ही हावभाव केले पाहिजे, येस ऑर नो? तर ह्या गोष्टी इथं आहे. त्यानंतर शेवटच्या पॉइंट मध्ये आलेला आहे हालचाल. इथं हालचाल पण असली पाहिजे. आणि मित्रांनो, नाहीतर इथून आल्या आल्या मी जर असंच बोललो असतो, बघा मित्रांनो, आजच्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला जे वर्कशॉप दिला जाणार आहे आणि असाच शेवटपर्यंत बोलला असतो तर तुम्ही म्हणले असते इकडे दार आहे, you can go. Yes or no? मित्रांनो, हालचाल असली पाहिजे. असतो. मित्रांनो, यानंतर तुम्हाला जे एक देईन म्हणलं होतं मी पॉईंट शेवटला, इंटरव्ह्यू कसा द्यायचा, हा इंटरव्ह्यू.